नमस्कार, welcome. Storytel कट्ट्यावरती मी उर्मिला निंबाळकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्या इथे गप्पा मारण्यासाठी आपण वेगवेगळे नमुने शोधून शोधून आणतो. <laughs> त्याच पद्धतीनं आज आपल्याकडे असे काही खास पाहुणे आलेले आहेत आज. येस, काहीतरी वेगळे लोक असले ना की त्यांच्याबरोबर गप्पा मारायला, त्यांना प्रश्न विचारायला खूप मजा येते. तर आज आपल्याकडे आलेले आहेत संवेद गळेगावकर, बरोबर?
नमस्कार.
येस. <laughs> नमस्कार. माझा पहिला प्रश्न आहे, सॉरी मला इंट्रोडक्शन करण्याच्या आधीच हा कधीचा पडलेला प्रश्न आहे, त्यामुळे मी त्यानंच सुरुवात करणार आहे. तुमचं प्रोफेशन काय नक्की?
मी एका IT कंपनीमध्ये मॅनेजमेंटमध्ये आहे.
ओके
मी बाय एज्युकेशन इंजिनियर आणि MBA आहे आणि आता मी मॅनेजमेंटमध्ये आहे.
ओके, बर बर,
सो तो पोटापाण्याचा धंदा आणि लिहिणं हा डोक्याचा धंदा.
हां,
तर माझ्या कामाचा एक भाग आहे जो आर्टिफिशियल इंटेलिजन्सशी रिलेटेड आहे.
बरोबर
कारण हे युग जे आहे हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं युग आहे.
बरोबर,
आपल्या फोनपासून कम्प्युटरपर्यंत आपण जे मोबाईलमध्ये विविध ॲप वापरतो, आपल्या कळत नकळत विविध पद्धतीने आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सने घेरलेले आहोत.
बरोबर,
तर त्याच्याशी रिलेटेड काही गोष्टी हा माझ्या कामाचा भाग येतो आणि त्यामध्ये ज्या शक्यता आहेत त्या आम्ही रोज बघतो. तर त्यातून काय काय होऊ शकतं हे एक लेखक म्हणून मला बघायला, ऑब्झर्व करायला खूप आवडतं.
वा,
तर माझी आधीची जी सिरीज आली होती माया महाठगनी, त्याचा उगम हा सर्वसाधारणपणे तिथे होता.
हां, क्या बात है. हे खूपच फॅसिनेटिंग आहे, कारण की जसं फॉर एक्झाम्पल आत्ता ज्या आपण गप्पा मारतोय त्या आपण शेवटी कुठच्या तरी ॲपवरती त्या येणार आहेत आणि ऑडिओ बूमवरती ऐकायला मिळणार आहेत लोकांना, लिंक क्लिक करावी लागणार आहे, म्हणजे परत एकदा पुन्हा एकदा डिजिटल प्लॅटफॉर्मवरती ते येणार आहे.
अगदी. हो, आपण जे काही डिजिटली करतो ते 0 आणि 1 या स्वरूपात सगळ्या माध्यमात जातं आणि त्याचा फायदा आणि तोटा दोन्ही असा आहे की ते कधीही नष्ट होत नाही.
आणि हां,
सो आपण आत्ता ज्या गप्पा मारतोय त्या एका अर्थाने परमनंटली कुठे ना कुठेतरी रेकॉर्ड राहणार आहे.
ओ, हे मला आता सांगून टेन्शन दिलंय तुम्ही. आता मी वाटेल ते नाहीच बोलू शकत आहे. आता आपण माझा धंदाच बसवला आता यांनी. कसं म्हणजे आता मी पॉडकास्ट आणि लोकांना प्रश्न विचारणं फारच मला टेन्शनच दिलं तुम्ही आता. हे परमनंटली जर राहणार असेल. बरं, आता मला दुसरा प्रश्न आहे आणि हा माझा पर्सनल प्रश्न आहे ऍक्च्युली. असं म्हणतात की हे जे ऍप्स आहेत जे आपल्याला म्हणतात तुम्हाला नोटिफिकेशन द्यायचंय का, मग तुम्ही येस किंवा not allowed म्हणता, किंवा तुमचा कॅमेरा आम्ही ऍक्सेस करू का, तुमचा मायक्रोफोन आम्ही ऍक्सेस करू का मोबाईलवरती, मग आपण त्याला हो किंवा नाही म्हणतो. या सगळ्यामध्ये ते आपलं ऐकत असतात का?
हो.
Oh my God, this is so bad, this is bad, oh my God.
Sample complete. Ready to continue?